नमस्कार, आज आपण उन्हाळा स्पेशल कैरीचे पन्हे कसे करायचे ते पाहणार आहोत. स्वागत आहे आपलं सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे 3 कैऱ्या स्वच्छ धुवून साल काढून घेतलेल्या आहेत. साल काढून घेतलेल्या या कैरीचे छोटे छोटे तुकडे करून घेतले. नंतर एका पातेल्यामध्ये कैरीचे केलेले तुकडे टाकून अर्धा ग्लास पाणी टाकले व ते उकडण्यासाठी ठेवले. हे कैरीचे तुकडे आपण 10 मिनिटांसाठी उकडून घेणार आहोत. 10 मिनिट झाल्यानंतर एका चाळणीच्या साहाय्याने काढून ते थंड करण्यासाठी ठेवून दिले. आता पन्हे करण्यासाठी जो मसाला लागणार आहे तो करून घेते. तर 2 चमचे जिरे, 2 चमचे बडीशोप भाजून हलकीशी घेतली. त्याचबरोबर 7 ते 8 काळी मिरी व 7 ते 8 हिरवी विलायची आपल्याला घ्यायची आहे. हे चारही जिन्नस अगदी हलक्या प्रमाणात भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे वाटण्यासाठी सोपे जातात. भाजून घेतलेले हे जिन्नस आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊ. वाटून घेताना त्यामध्ये अर्धी वाटी साखर टाकली व सर्व जिन्नस व्यवस्थित असे बारीक वाटून घेतले. तोपर्यंत उकडलेली कैरी थंड झालेली आहे. ही कैरी देखील एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एकदम बारीक पेस्ट तयार करून घेतली. तर हे कैरीचे तुकडे 2 वाटी होते, त्यामुळे आपण 2 वाटी साखर वापरणार आहोत. त्यासाठी 1.5 वाटी साखर टाकली, अर्धी वाटी तयार केलेली जिरे बडीशेपची पावडर टाकली. त्याचसोबत 2 चमचे काळे मीठ, 1 चमचा पांढरे साधे मीठ, अर्धी वाटी पुदिन्याचे पाने टाकले व अर्धा ग्लास पाणी टाकून सर्व साहित्य व्यवस्थित असे बारीक वाटून घेतले. नंतर एका ग्लासच्या काठाला थोडे लिंबू लावून व्यवस्थित असे ग्लासला काळे मीठ वरून लावून घेतले. तयार केलेले पन्हे 2 ते 3 चमचे ग्लासमध्ये टाकून थंड पाणी टाकून त्यामध्ये बर्फाचे तुकडे टाकले व चांगले चमच्याने मिक्स करून घेतले. तर आपले पन्हे पिण्यासाठी योग्य प्रमाणात तयार झालेले आहे. कैरीचे पन्हे हे पिण्यासाठी टेस्टी तर लागतेच, पण त्यामुळे शरीरातील उष्णता देखील कमी होते. तयार केलेले कैरीच्या पन्ह्याची पेस्ट आपण एका काचेच्या भरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये 15 ते 20 दिवसासाठी साठवून ठेवू शकतो. पुन्हा भेटू अशाच एखाद्या रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.